Khopoli नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान म्हणजेच दिवाळी बोनस देण्याचे निश्चित झाले असताना दिवाळी उजाडली तरी प्रशासनाकडून कोणतीच तजवीज न झाल्यानं आज सकाळी 7 वाजल्यापासून सर्व कर्मचारी अत्यावश्यक सेवा फक्त सुरू ठेवून संपावर गेलेत. खरं तर हा विषय जेव्हा आमदार महेंद्र थोरवे यांच्या कानी गेल्यानंतर त्यांनी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांना दूरध्वनी करून चांगलेच सुनावले आणि कर्मचाऱ्यांना तात्काळ बोनस देण्याचे आदेश दिले. पण आज दिवाळीचा पहिला दिवस आला तरी बोनस न मिळाल्याने भारतीय कर्मचारी महाकामगार महासंघ या युनियन अध्यक्ष किशोर पानसारे यांच्या नेतृत्वात संप पुकारलाय. त्यावेळी माजी नगरउपाध्यक्ष कुलदीपक शेंडे, माजी नगरसेवक मोहन औसरमल यांनी आंदोलक कामगारांची भेट घेतली आणि प्रशासनाशी चर्चा करून आजच्या आज बोनस दिला जाईल असा निर्णय घेतलाय. बोनस मिळणार या खुशीने युनियन अध्यक्ष किशोर पानसारे यांनी सर्वांचे आभार मानले व सर्व कामगारांना कामावर तात्काळ रुजू होण्यास सांगितले आहे.
खरं तर आजची ही वेळ खरी यायला नव्हती पाहिजे, मी मगासपासून तेच सांगतोय. शासनाच्या आमच्या या कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे जे आपले किशोरजी पानसरे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून गेले मला वाटते 10 ते 15 दिवसापूर्वीच मिटिंग सांगितलेलं होतं की 30,000 पर्यंतचा सानुग्रह अनुदान आपल्याला देण्यात येईल. परंतु काही कारणास्तव किंवा काही फंड अवेलेबल नसल्या कारणामुळे गेले 4-5 दिवसापासून असं होतं की 1/3च फक्त पैसे दिले जातील, त्यामुळे संपूर्ण कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. खरं तर ही सर्व कर्मचारी जे असतात ते कोविडचा काळ असेल किंवा बाकी आपत्तीकालीनमध्ये असतील, पावसाळ्यामध्ये असतील, सर्वात जास्त काम करणारे कर्मचारी सर्व आपले सफाई कर्मचारी असतील, त्यानंतर आपला संपूर्ण स्टाफ येतो. ह्या लोकांना ही वेळ येण्याची गरज नव्हती. खरी तरतूद असताना सुद्धा आपण आधी कर्मचाऱ्यांनी जे अकाउंट डिपार्टमेंट असेल, सीओ साहेबांनी याची तरतूद ठेवण्याची गरज होती, परंतु ती न ठेवल्यामुळे काही कारणास्तव आता पैसे देऊ शकले नव्हते. काल आमदार साहेबांकडं हा विषय कानावर गेला, त्यांनी सीओ साहेबांना स्ट्रिक्टली सांगितलं की तुम्हाला हे करावं लागेल, परंतु दिवसभरात किंवा काल रात्रीपासून सकाळपासून कुठलीही हालचाल न झाल्यामुळे पुन्हा एकदम जास्त फोर्सफुली पवित्रा युनियनला घ्यावा लागला आणि त्याच्या माध्यमातून परत त्यांच्याशी अकाउंट डिपार्टमेंट आणि बाकींशी सीओ साहेबांशी चर्चा झाल्यामधून त्यातून तोडगा काढण्यात आला आणि त्यात मोठा रोल पानसरे साहेब असतील, अवसरमल साहेब असतील आणि युनियनचे मेंबर असतील यांचा होता. आम्ही फक्त निमित्त मात्र तिथं येऊन पाठिंबा दिला, परंतु सर्व कर्मचाऱ्यांच्या या फोर्सफुली याच्यामुळे यांनी प्रशासन जागेवर आल्यानंतर त्यांनी मान्य केलं की 30,000 पर्यंतचा जो सानुग्रह अनुदान आहे आज संध्याकाळपर्यंत तो जमा होईल. आणि मी कर्मचाऱ्यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. यापुढे सुद्धा कर्मचाऱ्यांकडून चांगलं सहकार्य पूर्ण आपल्या खोपोलीला राहील याची मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Khopoli नगर परिषदेमध्ये भाई जगताप यांच्या युनियनच्या माध्यमातून भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वतीने या Khopoli नगरीमध्ये मागील 13 वर्षापासून भाई जगतापांची युनियन आहे. या युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी युनियन आपली झटत असते. या संदर्भात या 6 तारखेला Khopoli नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील साहेब आणि प्रशासन आणि कर्मचारी आणि युनियन प्रतिनिधी यांच्यामध्ये 7 तारखेला सानुग्रह अनुदान संदर्भात मीटिंग झाली होती. या मीटिंगमध्ये सर्वांच्या सहमतीने सर्व कर्मचाऱ्यांना 30,000 प्रत्येकी कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदान देण्याचा ठराव झाला होता. त्यानुसार दिवाळीपूर्वी त्यांनी तो सानुग्रह अनुदान कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणं हे गरजेचं होतं, क्रमप्राप्त होतं. पण तसं मागील 16 तारखेपर्यंत कुठलीही हालचाल नगर परिषदेत झाली नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारात जाण्याची शक्यता वाटत होती. त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही आज Khopoli नगर परिषदेच्या कार्यालयासमोर काम बंद आंदोलन केलं होतं. या आंदोलनाच्या मागची भूमिका अशी आहे साहेब की मागील 15-13 वर्ष अवसरमल साहेब असताना, कुलदीप शेंडे साहेब असताना, त्यांचे वडील असताना Khopoli नगर परिषदेमध्ये सानुग्रह अनुदान देण्याची पद्धत आहे आपल्याकडे आणि तीच पद्धत आपण आपल्या ठरावामध्ये मंजूर करतो. म्हणजे आपला जो बजेट असतो, बजेटमध्ये तो फंड तयार केला जातो की सानुग्रहासाठी एक फंड तयार केला जातो आणि ती तरतूद असताना पण प्रशासनाने त्यांना माहिती आहे की ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये दिवाळी येते, तर त्या अगोदर 3 महिने त्यांनी तो निधी एक सेपरेट ठेवणं गरजेचं होतं. पण तसं न ठेवता Khopoli नगर परिषदेने तो निधी खर्ची केला आणि जो सानुग्रहाचा निधी खर्ची केल्यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी अंधारात जाण्याची शक्यता वाटत होती. त्यामुळे आम्ही तो आंदोलनाचा पवित्रा घेतला. या आंदोलनाच्या पवित्रामध्ये काल आम्ही सदर आमचा ठराव आम्ही केला आंदोलन करण्यामध्ये. त्यासाठी आम्हाला कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, तसेच दत्ताजीराव मसूरकर, कुलदीपजी शेंडे साहेब आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक अवसरमल साहेब यांनी वारंवार फोन करून विचारणा केली की काय त्या, आणि ह्या याला त्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला आणि आमदार साहेबांनी स्पेशली फोन यांना पंकज पाटील साहेबांनी केला. पण प्रशासनानं कुठली भूमिका, ठोक भूमिका आमच्यापर्यंत पोहोचली नाही. त्यामुळे आज सकाळ 7 वाजल्यापासून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या नगरपरिषद सभागृहाच्या बाहेर आम्ही आंदोलन केलं आणि त्यानंतर आंदोलन केल्यानंतर प्रशासनाने एक पाऊल पुढे येऊन, मागे नाही म्हणता पुढे येऊन त्यांनी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा जो सानुग्रह अनुदान 30,000चा सानुग्रह अनुदान आहे तो प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत पोहोच होईल असं आश्वासित केलं. त्यामुळे आम्ही आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी केलेला पवित्रा तो आम्ही मागे घेतला, आंदोलन मागे घेतलं आणि सर्व कर्मचाऱ्यांना युनियनच्या माध्यमातून आम्ही त्यांना निर्देश दिले की तुम्ही तुमच्या सर्व ज्या ठिकाणी तुम्ही कार्यरत आहात त्या ठिकाणी कामावर जायचं आणि नागरिकांची जी आहे सेवा ती करायची. मी Khopoli नगरीच्या सर्व नागरिकांची मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि माफी मागतो. पण आम्हाला कुठल्याही पद्धतीने नागरिकांना त्रास द्यायचा नव्हता, म्हणून आमचं पाणी पुरवठ्याची जी अत्यावश्यक सेवा आहे, पाणी पुरवठा, आरोग्य आणि फायर ब्रिगेड ह्या सेवा सर्व सेवा आम्ही चालू ठेवल्या होत्या. फक्त नागरिकांना एक विनंती आहे की जेव्हा कोविड काळ होता किंवा अत्यावश्यक सेवा असते, हेच कर्मचारी तुमच्या सेवेसाठी असतात आणि मग त्यांच्या मुलांची दिवाळी अंधारात जाऊ नये त्यामुळे आपण पण आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळे मी khopoli नगरीच्या प्रत्येक नागरिकांना मनापासून धन्यवाद देतो आणि आमदार साहेब, म्हसोळ साहेब, शेंडे साहेब आणि आमचे मार्गदर्शक मोहनजी अवसरमल साहेब हे कायमस्वरूपी कर्मचारी करत आणि यांच्या सगळ्यांच्या ताकदीने हे आंदोलन आम्ही सक्सेस केलं. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो, पत्रकार बंधूंचे आभार व्यक्त करतो, पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या कामगार एकजुटीचा जो विजय झाला आहे त्याबद्दल भाई जगताप आणि कर्मचाऱ्यांच्या सर्वांच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथे
साहेब, कुठल्याही नगरपालिकेचा कर्मचारी म्हटला की त्याचा शहराचा कणा असतो, कारण कर्मचारी चांगला ते शहर चांगलं आणि कर्मचाऱ्याच्या कामावरच शहराला नाव मिळतं. आणि तशा प्रकारचं काम करत असताना आपल्या सर्वांना माहिती आहे की मोठमोठ्या संस्थासुद्धा कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे प्रेमाने वागवतात. या असं सगळं काम करत असताना त्यांच्या अधिकाराचा जो सानुग्रह अनुदान आहे ते फिक्स झाल्याच्या नंतरसुद्धा टाळाटाळ करणं किंवा प्रत्यक्ष त्याच्यावर अंमलबजावणी न करणं यामुळे आजची वेळ आली तर ही वेळ येणार नाही. असं जे काही आता शासकीय त्या ठिकाणी सहकारी असतील त्यांनी या ठिकाणी करावं की कर्मचारी हे पहिले, नंतर दुसरं शासनाचं आणि नंतर तिसऱ्या टर्म मला वाटतं ठेकेदारांचा आहे. परंतु हे न केल्यामुळे ही आजची वेळ आली. सर्व कर्मचारी या ठिकाणचे खोपोलीचे सर्व शांततेचं आहे, कारण त्या सर्वांना खोपोलीचं भवितव्याच्या दृष्टीने त्यांना सर्वांना काळजी असल्यामुळं त्यांनी आपल्या त्यापूर्वी जरी संप केला असला तर परंतु संप मिटल्यावर सर्व कर्मचारी कामावर गेलेले आहेत. यामध्ये जी काही कामगार संघटना आहे, माननीय आमदार
भाई जगताप.
भाई जगताप साहेबांची आणि त्यांचे इथं सहकारी काम करत असलेले आमचे सहकारी किशोरभाई पानसरे आणि त्यांची सर्व टीम आणि कार्यकर्ते यांनी चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळं या आजचा हा जो काय संप आहे किंवा आजचं जे काही आंदोलन आहे हे फक्त 1 ते 2 तासातच त्या ठिकाणी संपलं. आणि त्याचं कारण म्हणजे कामगारांची एकता, आणि ज्या वेळेला लढायचं असेल त्यावेळेला आपली सर्वांची एकता असेल तर आपल्याला विजय मिळतो. हे सर्वांनी उद्देश ठेवून मी सर्व कामगारांना याबद्दल धन्यवाद देईल आणि त्यांच्या युनियनलाही धन्यवाद देईल. आणि असंच या प्रकारचे आपल्या जबाबदारी या शहराला साफसफाई करण्याची, व्यवस्थित ठेवण्याची ही जबाबदारी कर्मचाऱ्याची आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने कामगार हा नगरपालिकेचा कणा आहे आणि त्यांच्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. अशा प्रकारचं हे सगळं झालं. यामध्ये आमदार साहेब असतील, आमचे कुलदीप भाई असतील, सर्वांनी सहकार्याची भूमिका घेतली आणि त्यामुळे आजचा संप मिटला. परत एकदा मी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.